पिझ्झा आणला.
ना का?
खरखर काय घर घर बर्गर.
बर्गर.
नमस्कार.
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 काय खायचं तुमच्या सुनाला आज?
पिझ्झा आणला.
ना का?
खरखर काय घर घर बर्गर.
बर्गर. खर खर हिला किती हसू यायला.
या बाई. नमस्कार बिट्टा. आणि बाईसाठी पाय मी काय आणलं.
बटाटे या काय?
ते पॅन्टी आण ना तिच्या. दिना आयकड दाख.
बटाटे ऊस आणले हो.
ए मिरच्या आणल्या माझ्या बाळानं, तुरी शेंगा आणल्या.
नाही, इकडे.
काय?
बाईला पाय काय आणलं दाखी ना आयकड दिन.
अगं थांब ना.
इथं बस रोहिणी बस.
बाई हा काय प्रकार?
लाईट चालू करतो.
अरे शुभराम व्हिडिओ मध्ये येईन ना.
येऊ दे.
येऊ द्यायचं.
काही नाही.
बाई बाई वा छान मस्त. Thank you म्हण ना काकाला.
शिलाई मारून घेतली.
Thank you म्हण ना.
मला बघू दे ना, बस ना तू.
बेटा आवडल्या तुला या पॅन्टी?
येडवा.
आताच नको.
अ बेटा.
तुझ्यासाठी.
टी शर्ट कोण आणलं मग?
नाही मला दिसल्या त्या, मी म्हणलं आता परीला लागतेच.
T shirt.
T shirt आणू ना आता उद्या. हे बघा आमची बाई.
बघा पॅन्ट आहे ती, हे नाही ती.
तुरी शेंगा काहून अशा आणल्या रे?
तशा तशा आणल्या आहे म्या.
दे मी पॅन्ट आहे ती.
या मिरच्या आणल्या बाय.
ती राहू दे, एक घातली ना तू आज सकाळची.
1 किलो मिरची आली आपल्याकडे.
सुक्याल्यावर बदलू.
काकडी मिरची.
सुकेली मग बदलू आपण तुला.
ठेचा करू का आज?
हा सुकेलीच बदलू मग.
हा. रोहिणी मला काल म्हटली की मला बर्गर.
मी सकाळी म्हणले, आज सकाळी म्हणले.
हा.
तिनं मला
सकाळी परी म्हणते ती पिझ्झा खायचा.
काय?
तिनं मला असं बोट दाबला.
कोणी?
इथं.
काकूला मारू का? मारू काकूला?
मला म्हणते ना.
सांग लवकर.
नाही म्हण बाळा.
नाही ना.
माझी काकू आहे म्हण.
कोणासाठी माझी.
टमाटे काय किलो आणू सांग.
ए, चिकू आहे.
10 रुपये किलो आहे ना?
चिकू का बटाटे?
चिक्कू.
ए, मला वाटलं बटाटे.
चिक्कू येते भावना आणले.
दबके ना.
आली. आली.
सुवाली का काका?
बरं हे सांग मला.
तिकडं करा जरा.
मला हे सांग.
इकडं बाय काका, थोडं कॅमेरा इकडे करते.
आई मला हे सांग. या मी या
कपडे नको फाडू.
तुझ्यासाठी.
कशात गड्डे या?
पॅन्ट आहे ती, पॅन्ट आहे ती.
शेपूच्या.
शेपूचे गड्डे कशा आण?
माझी ती पॅन्ट.
10 रुपये चार.
खाली बस.
ओके.
आहे ना?
तर मला आता रोहिणी 2-3 दिवसापासून म्हणाली पाय दुखायले, पाय दुखायले.
तू मम्मा गेली तरी.
काय ग? पाय दुखायले?
दी.
हा.
थोडे थोडे पाय
पाय दुखायले.
हाव.
हा.
थोडे थोडे पाय सुचतात घ्या.
हाव ना.
तर मला डॉक्टरला विचारलं मी.
पडशील.
तर डॉक्टर मला काय म्हटले माहिती का, की तुम्ही ना ती थोडी मसाज करा म्हणे ऑइल लावून.
समोर बस, समोर बस, समोर.
करा.
कर आता, मीच करतो ते, तू नको करू.
मला ही चड्डी घालायची.
वांगे कशी आहे सांग मला.
5 रुपयाचे अर्धा किलो.
नाही ग, या भाऊ ना आणले वांगे, मी वांगे घेतले होते मित्र.
मग भाऊ म्हणे 5चे अर्धा म्हणे.
हा लय स्वस्त झाले काय वांगे?
मी 5 रुपये. सगळं माल स्वस्त झाला, सगळं माल स्वस्त झालं.
हा
वांगे लई छान मग.
आता 2 महिन्यानं महाग होईल म्हणे.
संक्रांतीला मागून सगळं.
काय
संक्रांतीला भाजीपाला आहे ना, भाव वाढ. थांब दम ना पिलं.
ही कशाची?
ते आपण आणल्यापेक्षा हे तरी बरे.
आता रोहिणीला जे पाहिजे ते आपण आणून देणार आहे, असं बी आणून देणारच होतो.
हो, आपण पण आधी आणले ते का?
आता परत रोहिणीला का आता 2 महिन्यानं जमणार नाही काही खायला,
6 महिने तरी जमणार नाही, 6 महिने.
2 महिन्यानं जमणारच नाही ना खायला, आहे की. आणि थोडं काय करत जा रोहिणी, तू घरात काम केलं ना थोडा वेळ बसत जाय, मग म्हणजे थोडं रेस्ट घेत जाय
बरं घेते तसं कर.
आणि थोडा आराम करत जाय, जेणे की त्याने काय होईल मग तिचं जरा तिला थक लागतोय माहिती का.
आता तरी कमी झाला.
मग तिला म्हणलं नाही,
ती सांगते की तुला थक लागतो तिला, ती मला सांगते. तर मी तिला काय म्हणत असतो, जेवढं जपतं तेवढं करायचं.
मग आम्ही तिला काही काम आम्ही करू नाही देत भैया जास्त काम करू देत रोहिणी.
मीच
पण हीच जरा आहे ना मित्रांनो, ही ऐकत नाही.
कपडे धुऊ देत नाही डोक्याच्या वर.
नाही डोक्याच्या वर नाही म्हणता येणार. ही आई काही पण बोलती का काय तू?
तिला म्हणलं ना कपडे वाळू घालायला जाऊ नको, काऊन जाती जाती मग अशी.
मागच्या टायमाला काय झालं माहिती का मित्रांनो, मागच्या टायमाला रोहिणी का डायरेक्ट पाय राहून पडली होती.
चिकन नाही पाहिजे.
कधी?
माग पडले नव्हती तू, कपडे वाळवायला गेलती तेव्हा.
धुवून रोहिणी धुवून खाय.
2 खाय.
हो.
आणि मित्रांनो तुम्हाला खरं सांगतो की एवढी साधी भोळी आहे रोहिणी.
चिकू आहे ना, चिकू द्या
आणि आज तो व्हिडिओ काही बनेल बाप वहिनीना आणि रोहिणीना.
पाहिला काल रोहिणीला काल
हा थोडं आजीला बोलवा. आजी आजी या इकडे जर.
उकडायला टाकते.
काय करेल तू?
धुवून घेते
हा म्हणलं का उकडा
ते तशी बसल्या बसल्या चावायली. धुवून खाल्ले ते माशा फिशा बसतात ना.
दोन का. तसं ते दुकानातून फ्रेश आणलं होतं, काही अडचण नाही.
हा मग अडचण नाही आहे, आपल्या भावना होत नाही ना धुतल्याशिवाय. कोणाचे हात कसे, कोणाचे हात कसे.
आहे का बघा तिथं.
तसे आपलं ते फ्रेश होतं ते. या इकडं.
अरे त्याच्यापाशी जाऊ नको पिल्या, टीव्ही पाशी.
तुमची नातू आहे का रोहिणी? कोण आहे?
हाय नाथ आहे.
नात आहे.
हा हां
तुमच्या नाताला आहे का?
नातीला
नाती, हां नाती.
नातीला काय खायचं होतं माहिती का? बर्गर हे आणले हे पा.
बरं, बरी आहे, चांगली आहे.
म्हणलं खाऊ द्या आता, काय तसं जमत नाही तिथं.
जे खा वाटलं ते आणजो तिला. कान्या
हा
बर्थडे म्हणती परी, परी बर्गर नाही म्हणाली, बर्थडे म्हणती, बर्थडे.
फुटत पोराचा पोरगं झालं कान्या फुटत. जे खा वाटलं ते आणायचं.
अच्छा, कान बी फुटत असतं का?
हा, खा वाटलं नाही खाल्लं तर.
म्हणजे त्यांच्या मनासारखं समजा जे लागतं ते हे की नाही?
जे खावा. हा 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 ते हा तिला जे खायचं ते तिला देजो.
पहा आजी कोण ही बी गोष्ट नवीन शिकायला भेटली मला, मला माहित नव्हती.
हो ना, हो ना. नाही नाही, तिला खाऊ वाटलं ते दे आणस. झालं
हा बघा.
काय?
2 महिने.
हा, हे सगळं 2च महिने खायला भेटेल मला.
आणि हे बघा रोहिणीच्या डोक्याला बघा पिंपल कशी आलेली.
<laughs>
मला हे 2च महिने खायला भेटेल, त्याच्यात बाद झाले काहीच खायला.
होत असतं ते.
नुसतं वरण आणि दूध
नाही ना खरंच. हा आणि पोळी.
पप्पा घेऊन दे दोन तीन ताई.
पोळी बस. त्याच्यावर
वरण दूध आणि मेथीची भाजी सुकी.
हिच्याजवळ प्लेट दे, प्लेट राख दे दोन.
हा.
तुला नाही बी आवडली तर ते खा नाही रोहिणी,
काय हे का? हं?
तुला नाही बी आवडलं तर ते खा नाही,
तरी खा ना.
मला खाणं खाणं भाग येते.
हा.
आहे काय?
हो.
तर सगळ्याला ते तसे दिवस काढणं पडतं मित्रांनो.
हो.
आता याच्यात हे शंकाच नाहीये.
नाही. हं.
तर आता मी थोड्या वेळानं भेटतो मित्रांनो तुम्हाला
चुकू द्यायचं ना तुला. थांब.
हां.
पप्पा नेऊन दे.
हे सगळं आवरल्यानंतर. आणि यांनी सगळी साफसफाई केली, हे बघा तुम्हाला जास्त काही पसारा दिसणार नाही.
ते अर्धा कशाला देतो? ए, ते अर्धा कुठे घेऊन चालली
आणि मी तिकडे पण तुम्हाला रूम दाखवतो थोड्या वेळानं.
आका? ये धर.
चला. हा आणि आई कुठे गेली?
झोप येते बघ. आई वर गेले परील शिर घेऊन. हाव, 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 हाव,
काय
इकडे आण म्हणलं.
हाव, हाव, हाव,
आजी
हा.
हाव, हाव, हाव.
कोण रडायली पिओ?
मामा मामा, भुकी लागली,
झोपेतून उठली.
बर रोहिणी तुझा पाय राहिला का आता?
भुकी लागली, हो, भुकी लागली, भुकी
हा.
मित्रांनो केली आहे ना थोडी, मी केली तिची थोडी पायाची मालिश.
लागली, भुकी लागली, भुकी लागली, भुकी लागली.
हा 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 हा
आणि हे बा थांब,
पिल्लूला आणलं.
हा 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 हा.
काय कोण बेटा तिला घेऊ घेऊ बेटा, थांब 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 ना.
कनी ग, काय झालं, काय झालं? मामा.
ओ कुक्कू तिला घेऊ. तू काकाला पाहून हसती बघ किती हुशार आहे मित्रांनो.
मामा मामा, नाही ना, नाही ना, पिल्लू नाही ना.
माझ्याकडे आली ना मित्रांनो ती खूप हसते माहिती का, आणि यांच्याकडे राहिली ना रडते. हे काय करते काय माहित तिला.
काय
हम्म.
हा बर काय केलं जेवायला?
काय करते?
नाही, नाही. डाळ वांग.
काय करता बाबा तुम्ही?
काही कसं कर?
मग
नाही नाही, तू हा धर धर धर, अशी धर, अशी धर, अशी धर, अशी धर, अशी कर, अशी कर, अशी कर, अशी कर, अशी कर, अशी कर, अशी कर.
इकडे बा आता. ओ पिल्लू पिल्लू तिला घेऊ बेटा.
हसला.
तो आणि काकाच काय लय जमत बघा.
हसलं हसलं काढा.
आता पिऊ झोपेतून उठली मित्रांनो.
झोपेतून लय सूर केली.
आणि रोहिणीकडे पण राहते पिऊ आपली.
करू.
हो, मी जेव्हा त्याला सोडून जेवण दिलं, सोडून तसंच घेतलं तिला, तर जेवा लागलं आणि कोमल ते.
बघा हो का, चालतं.
हा, थोडा वेळ सांभाळते.
तर चला मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की नक्की सांगा.
नाही मामा, नाही मामा, नाही मामा, नाही. ललू नाही, ललू नाही, ललू नाही, ललू नाही, ललू नाही, ललू नाही.
मी भेटतो तुम्हाला नवीन व्हिडिओमध्ये. लाईक शेअर कमेंट सबस्क्राईब नक्की करा.
आमच्या पिऊसाठी एक हात पाठवा.
आणि हो चला मित्र.
नाही माझं बाळ, नाही माझं बाळ नाही. हो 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 मा, हो मा, ओ काका.